बातमी पुण्यातून आहे, धक्कादायक आहे. पुण्यामध्ये नेमकं चाललंय काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण इथं सातत्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होताना दिसतो आहे. पुणे पोलिसांचा शहरावरच्या कायदा सुव्यवस्थेवर ताबा आहे का हा प्रश्न आज पुन्हा एकदा चर्चेत आला, कारण स्वारगेट एसटी स्थानकामध्ये उभ्या असलेल्या एका बसमध्ये तरुणीवर अत्याचार झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. या घटनेमुळे पुण्यात आणि इतरत्रही संताप व्यक्त होतो आहे.
ही बस स्टँडच्या आतमध्ये नाही एका बसमध्ये घडलेली आहे, तर प्रत्येक बसमध्ये पोलीस आपल्याला पोचू शकत नाही एवढं नक्की आहे की तिथून त्या परिसरातून पेट्रोलिंग करू शकतात पोलीस आणि त्या पद्धतीनं आमचं पेट्रोलिंग चालू असतं. आणि इवन कालच्या इन्सिडेंटमध्ये जर ओव्हरऑल CCTV footage पाहिले तर जी विक्टीम आहे तिनं कुठलाही आरडाओरडा नाही केलेला, तिथं मदतीची कुठलीही हे नाही केली, त्यामुळे लोकांनाही कळलेलं नाही आहे. आणि इवन हा इन्सिडेंट झाल्यानंतर ती जी आहे ती आपल्या घरी चाललेली होती आणि तिथं तिनं मित्राला फोन केला आपल्या की माझ्या बाबतीत असं असं झालेलं आहे, तर त्याच्यावरती त्या मित्रांना सांगितल्यानंतर संबंधित पीडिता ही पोलीस स्टेशनला आलेली आहे.
आमचे सहकारी रोहन कदम स्वारगेट एसटी स्टँडमधून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. स्वारगेटच्या बस स्थानकातून रोहन कदम, आपण आज दिवसभरामध्ये अनेक लक्षवेधी बातम्या आपल्या प्रेक्षकांपर्यंत आणल्या, त्यासाठी तुमचं कौतुक. मला आता या चर्चेच्या निमित्तानं एका आणखी गोष्टीचा खुलासा करा की ज्या पद्धतीनं भंगारातल्या एसटी बसची चर्चा झाली, ज्या पद्धतीनं शिवसेनेच्याकडून म्हणजेच ठाकरे गटाकडून पुण्यामध्ये आंदोलन झालं, तोडफोड झाली, एवढं सगळं घडतंय, पण एसटीचे मंत्री चकार शब्द काढायला तयार नाहीत. प्रताप सरनाईकांच्याकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया न येणं हे कितपत गंभीर वाटतंय?
अगदी बरोबर आहे. खूप गंभीर प्रकार जो आहे तो हा संपूर्ण पुण्यामध्ये घडलेला आहे आणि या प्रकाराची चौकशी मोठ्या प्रमाणामध्ये वरिष्ठ पातळीवरती होणं गरजेचं आहे. प्रताप सरनाईकांनी काही वेळापूर्वी त्यांच्या कार्यालयाकडून एक पत्रक जे आहे ते जारी केलेलं आहे. आपण त्याबाबतची बातमी देखील दाखवली की ज्या पुणे आगारामध्ये हा सगळा प्रकार घडला त्यामध्ये जर का कोणी आगारातील दोषी प्रमुख अधिकारी असतील किंवा सुरक्षा रक्षक असतील त्या सगळ्यांची चौकशी पुणे पोलिसांनी करा, अशा प्रकारचं पत्र जे आहे ते सरनाईकांच्या ऑफिसकडून परिवहन खात्याकडून जे आहे तिले दिलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर येते. परंतु अद्याप त्याच्यावरती काही कारवाई पुणे पोलिसांनी केलेली नाही.
जी, आता मग रोहन, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे की या प्राप्त स्थितीमध्ये जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई करा असं मंत्र्यांनी सांगितलं.
आणि सगळ्यात
मुद्दा आता पुढचा असा इथे असा उपस्थित राहतो की थोड्या वेळापूर्वी तुम्ही वसंत मोरेंचं जे आंदोलन दाखवलं त्या आंदोलनामध्ये वसंत मोरेंनी सुरक्षा रक्षकांची केबिन फोडली, कारण सुरक्षा रक्षकांच्या केबिनपासून अवघ्या काही फुटांच्या अंतरावर अत्याचार झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. आता मला सांगा, पुण्यात स्वारगेटच्या बस स्थानकासाठी किती सुरक्षा व्यवस्था असते? ही सगळी सुरक्षा व्यवस्था जागेवर असते का?
साधारणतः आपण या प्रकारची सगळी माहिती घेतली. 24 ते 26 सुरक्षा रक्षक कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी तैनात असतात आणि जर साप्ताहिक सुट्ट्या सोडल्या तर 20 कर्मचारी तरी रोज या ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि 3 शिफ्टींमध्ये जर काम करत असतील तर मग हे किती कर्मचारी जे आहेत ते रात्रीच्या नाईटच्या ड्युटीसाठी त्या दिवशी होते, ते नाईटच्या शिफ्टसाठी असतील म्हणजे ते सकाळी 7 वाजेपर्यंत या ठिकाणी पेट्रोलिंग करणं किंवा त्यांची ड्युटी करणं गरजेचं आहे.
जी
सकाळी 5:30च्या सुमारास ही घटना घडली म्हणजे नाईटच्या वेळेस त्या दिवशी नेमकं कोण कोण सुरक्षा कर्मचारी या ठिकाणी तैनात होते त्याबाबतची माहिती आपण पुणे पोलिसांना विचारली, परंतु सध्या प्राथमिक लेवलवरती हा सगळा तपास सुरू आहे, आम्ही यांना चौकशीसाठी ताब्यात घेतोय अशा प्रकारची उत्तरं जी आहेत ती पुणे पोलिसांनी अनऑफिशियली बोलताना सांगितलेली आहेत.
जी
त्यामुळे या कर्मचाऱ्यांची चौकशी होणार का?
बिलकुल. आत्ता आपण पुणे पोलिसांचा उल्लेख केलात रोहन कदम, याच पुणे पोलिसांच्या एका प्रतिनिधीशी आपण थोड्या वेळापूर्वी चर्चा केली तेव्हा त्या असं बोलताना म्हणाल्या की प्रत्येक ST बसमध्ये काही पोलीस नेमता येणार नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
निश्चित एकेकाळी महाराष्ट्राचे गृहमंत्री RR पाटीलही हेच वक्तव्य महाराष्ट्राच्या विधानसभेत करताना दिसले होते की प्रत्येक घरात पोलीस ठेवता येणार नाही. खरं तर कोणाही नागरिकाची ही अपेक्षा नसते की प्रत्येक घरात, प्रत्येक ST मध्ये, प्रत्येक पाण्याच्या पाणवठ्यावर किंवा पानठेल्यावर तुम्ही पोलीस ठेवा. मुद्दा इथे असा आहे की पोलिसांचा धाक जरी असला तरी पण निम्म्यापेक्षा अधिक परिस्थिती नियंत्रणात राहते, कायदा आपलं काम करतोय असं दिसतं. दुर्दैवानं रोहन कदम, तुम्ही पुण्यामध्ये गेले अनेक दिवस पत्रकारिता करत आहात, पुण्यात पोलिसांचा धाक का राहिला नाहीये?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की पुणे पोलिसांना काम करू दिलं जात आहे का? पुणे पोलीस आयुक्त ज्या पद्धतीने प्रत्येक वेळेस मोठ्या मोठ्या गप्पा मारताना पाहायला मिळतात किंवा कुठलीही घटना जर का घडली तर त्या घटनेवरती आम्ही कोणाला सोडणार नाही, आम्ही कोणालाही माफ करणार नाही अशा प्रकारची वक्तव्य करतात आणि त्यानंतर पुन्हा त्या प्रकरणामध्ये काहीच होताना दिसत नाही. मागील काही दिवसांपूर्वी गजामानेचं प्रकरण जर का सोडलं तर त्यानंतर अशा अनेक घटना घडल्या ज्या ठिकाणी पुणे पोलिसांनी कारवाई करणं, सक्त पावले उचलणं गरजेचं होतं, परंतु तसं न करता केवळ आरोपींची धिंड काढण्यामध्ये व्यस्त राहणं किंवा शोबाजी करण्यासाठी एखादी कारवाई दाखवणं यामध्ये हे सगळेजण गुंत आहेत आणि राजकीय दबाव जो आहे तो अनेकदा या सगळ्यांवरती प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे पुणे पोलिसांना जर का फ्रीली काम करण्यासाठी ग्राउंड लेवलच्या कर्मचाऱ्याला म्हणजे अगदी कॉन्स्टेबल असेल, PI असेल, API असेल यांना सक्तपणे जर का काम करायला मोकळीक दिली तर निश्चितचपणाने यामध्ये अनेक बदल घडू शकतात. परंतु वरिष्ठ लेवलवरून खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो यांना मोकळीक दिली जात नाही.
प्रत्येक कामाची पद्धत जी आहे, काय करायचं आहे हे सगळं वरिष्ठ पातळीवरून ठरवून दिलं जातं आणि ठरवून दिलेल्या कामकाजाप्रमाणे त्यांना सगळ्यांना काम करावं लागतं. हा सगळ्यात मोठा पुणे पोलिसांचा ड्रॉबॅक मानला जातो आणि यामुळे ज्या सगळ्या घटना घडत आहेत अशा प्रकारची मतं पोलीस सूत्रांकडून समजतात. ज्यावेळेस आपण स्थानिक लेवलच्या पोलिसांशी बातचीत करतो त्यावेळेस त्यांच्याकडून हेच सांगितलं जातं की वरिष्ठ लेवलवरून जेवढं सांगितलं जाईल तेवढीच कामं आम्हाला सध्या करावी लागतात, आम्ही आमच्या मनाने असं काही करू शकत नाही.
जी
त्यामुळे या सगळ्या वरिष्ठांच्या दबावामुळे पुणे पोलीस काम करत नाहीत आणि त्यातून हे सगळे असे प्रकार जे आहेत ते घडताना आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळत आहे.
जी रोहन, आता ज्या वेळेला आपण असं म्हणता आहात की पुण्याच्या काम करणाऱ्या पोलिसांना काम करू दिलं जात नाही, हा एक भाग झाला. दुसऱ्या बाजूला पुण्यामध्ये जिथे ही दुर्घटना घडली त्या अनुषंगाने एक प्रश्न निश्चितच विचारायचा आहे आणि हा प्रश्न विचारत असताना मला पूर्ण याची जाणीव आहे की स्थानिक स्तरावर जिथे घटना घडलेली आहे तिथला पोलीस हा जागरूक असला पाहिजे. आता आपण दृश्यांमध्ये काय पाहतोय तर ज्या बसमध्ये दुर्घटना घडलेली आहे त्या बसमध्ये सर्रास ये जा सुरू आहे. पत्रकार तर जातायतच, त्यांचं काम आहे म्हणून, पण राजकारणी पण तिथे जातायत, फिरतायत. सगळ्या प्रकारे एक अशा घटनास्थळी जाणं हे कितपत योग्य होतं? पोलिसांना ते रोखता येत नव्हतं का?
नाही, थोडीशी मी दुरुस्ती करतो सर की ती जी बस आहे ती बस या ठिकाणी सील केलेली आहे, या ठिकाणी बॅरिकेटिंग करून ती बंद केलेली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी ज्या ठिकाणच्या बसमध्ये गेल्या त्या बस वेगळ्या होत्या, त्या बसेसमध्ये सोडत नाही आहेत. ज्या बसेसमध्ये जाता येतं अशा अनेक शिवशाहीमध्ये हे गेलेले आहेत आणि रिपोर्टिंग करताना जे प्रतिनिधी गेले ते देखील दुसऱ्या बसमध्ये गेले. जी बस ज्या अत्याचाराची घटना ज्या बसमध्ये घडली ती बस आपण माझ्या पाठीमागे पाहतोय, या बसमध्ये मात्र कोणालाही जाता येणार नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण केलेली आहे. पुणे पोलिसांनी आता एक वाहन देखील लावलेलं आहे आणि तिथं दरवाजासमोरच जे ते दरवाजासमोर अशा प्रकारचं बॅरिकेटिंग जे आहे ते.
जी अगदी. रोहन, मी आपल्यापर्यंत येतो. दरम्यान आणखी राजकीय प्रतिक्रिया घेण्याच्यासाठी आपल्यासोबत इतर राजकीय मंडळी जोडली जात आहेत. आपण पटकन आधी हेमलता पाटील यांच्यापर्यंत पोहोचूयात. हेमलता पाटील, पुण्यातल्या घटनेवर आपली तीव्र तात्काळ प्रतिक्रिया काय?
अतिशय भयंकर अशी घटना आहे. विचारच करू शकत नाही की मानसिकता समाजाची कुठल्या दिशेने चाललेली आहे. आणि त्या ठिकाणी ज्या बसेसचं आता आपण चित्रीकरण बघितलं तर त्या बसेसमध्ये जे प्रकार घडतायत म्हणजे ते राजरोसपणे प्रकार घडतायत. त्या ठिकाणी सिक्युरिटी नाही का? तिथले लोक त्याच्यावरती काही कारवाई करत नाहीयेत का? आणि समजा त्या ठिकाणी काही घटना होत असतील, काही त्रास होत असेल, स्टेशनवानी किती कंप्लेंट केल्या? हा सगळाच प्रकार अतिशय भयंकर आहे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील संपूर्ण सिस्टीम मध्ये तर सगळ्यांवरती कडक कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतंय.
जी हेमलताजी, धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेच्यासाठी.
रोहन कदम आमचे सहकारी पुण्याहून जोडले गेले आहेत. एकदा परत आपण रोहन कदम यांच्यापर्यंत पोहोचतोय. रोहन, आता ज्या सूत्रांनी ही माहिती दिली की अत्याचार करणारा माणूस हा जवळपास ओळखीतला आहे, म्हणजे त्याची प्राथमिक ओळख पटलेली आहे. आता अशा स्थितीमध्ये जी 8 पथकं कामाला लावलेली आहेत त्यांना प्रत्यक्षात जाऊन संबंधित व्यक्तीला पकडायला किती वेळ लागेल?
पुणे गुन्हे शाखेची पथकं जी आहेत ती यामध्ये काम करत आहेत. प्रामुख्याने स्वारगेट पोलीस स्टेशनचे पथकं आणि गुन्हे शाखाचं पथक जे आहे ते यामध्ये काम करताना पाहायला मिळतंय. परंतु आता जवळपास 36 तास उलटून गेले तरी देखील यातला आरोपी जो आहे तो सापडलेला नाही, कारण का हा रेकॉर्डवरील आरोपी होता. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जी माहिती पुणे पोलिसांच्याच सूत्रांकडून मिळते ती माहिती अशी आहे की हा आरोपी मागील 5 दिवसांपासून याच स्वारगेट आगारामध्ये झोपत होता. एका शौचालयाच्या बाहेर जो आहे तो तिथं 5 दिवस राहत होता. तो 5 दिवस राहत असताना इथल्या कुठल्याही सुरक्षा रक्षकाला तो आढळला नाही का, तो संशयित वाटला नाही का? जर का तो गुन्हेगारच्या पार्श्वभूमीचा असेल तर तो मग इथे पाकिटमारी करून जगत होता का? हे प्रश्न जे आहेत ते उद्भवताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पुणे पोलीस कधी पकडणार यापेक्षा हा घटना घडूच नये म्हणून काळजी का नाही घेतली जात, काळजी का नाही होती घेतली गेली, हा सगळा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने सध्याच्या घडीला उपस्थित होतोय. त्यामुळे आपण आगामी काळामध्ये तासाभरामध्ये थांबूयात, पाहूयात की नेमकं हे पोलीस कधी पकडतायत, कारण का गाडे जो आहे दत्तात्रय गाडे तो अगदी शिरूर शिक्रापूरच्या जवळच्या भागामध्ये राहणारा आहे. तिथं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये यापूर्वी देखील गुन्हेगारी केलेली आहे आणि या गुन्हेगारांच्या पार्श्वभूमीवरती आपण जर यापूर्वी देखील पाहिलं तर त्याला शोधणं इतकंसं कठीण जे आहे ते नाही आहे. त्याला पुणे पोलीस शोधू शकतात, परंतु अद्याप 36 तासापासून त्याला शोधणं किंवा सापडणं अजून देखील पुणे पोलिसांना का जमलं नाही हा प्रश्न जो आहे तो सध्याच्या घडीला उद्भवताना आपल्याला पाहायला मिळतोय.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद रोहन या सगळ्या सविस्तर चर्चेच्यासाठी.